नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता. होय मित्रांनो, खूप दिवसांपासून या हप्त्याची वाट पाहिली गेली. अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न होता, पैसे कधी येणार, तारीख काय आहे, सरकार खरंच पैसे जमा करणार का? तर आज मी तुम्हाला या सर्व प्रश्नांची खात्रीशीर माहिती देणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. सर्वात आधी पाहूया या योजनेची थोडक्यात माहिती. नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेप्रमाणेच या योजनेत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात हप्ता जमा करण्याचं काम सरकार करत असते. मित्रांनो, या योजनेचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांच्या खिशात थेट आर्थिक मदत पोचवणे. कधी पीक खराबी, कधी कर्जाचा ताण, कधी खतं बियाण्यांचा खर्च, या सगळ्यामुळे शेतकऱ्यांवर मोठं ओझं येतं. म्हणूनच सरकार वेळोवेळी या हप्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदतीचा हात देत असते. सातवा हप्ता का उशीर झाला? आता शेतकरी मित्रांनो, एक प्रश्न तुम्हाला पडतोय, सातवा हप्ता एवढा उशीर का झाला? प्रत्यक्षात जुलै महिन्यापासून हा हप्ता अप्रलंबित राहिला. ऑगस्ट महिना संपला तरी सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा झाली नव्हती. शेतकरी बांधव दिवसेंदिवस विचारत होते, आता काय होणार, सरकार विसरलंय का? परंतु आता सप्टेंबर महिन्यात राज्य सरकारने अखेर हा हप्ता सोडण्याचा निर्णय घेतला आहे. उद्याच दुपारी एक वाजता नाशिक येथून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते हा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यामुळे हजारो लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. किती रक्कम जमा होणार? आता मुख्य मुद्दा, तुमच्या खात्यात किती पैसे जमा होणार? सरकारने जाहीर केले आहे की प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ही रक्कम थेट तुमच्या आधार संलग्न बँक खात्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठेही धावपळ करण्याची गरज नाही. न बँकेत जाऊन फॉर्म भरायचे, न सरकारी कार्यालयात चकरा मारायच्या. सरकारकडून थेट पैसे खात्यात जमा होणार आहेत. पैसे मिळाले की नाही हे कसे तपासावे? आता पुढचा प्रश्न, माझ्या खात्यात पैसे आले का नाही हे मी कसे तपासू? सर्वात सोपा मार्ग म्हणजे बँक पासबुक अपडेट करणे. दुसरा पर्याय म्हणजे मोबाईलवर एस एम एस तपासणे. पैसे जमा झाल्यावर बहुतेक बँका खातेदाराला मेसेज पाठवतात. यू पी I app जसे फोनपे, गुगल पे, भीम वापरत असल्यास तुम्ही बॅलन्स चेक करूनही तपासू शकता. याशिवाय मित्रांनो, सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून हप्त्याची माहिती पाहू शकता. शेतकरी, सर माझं नाव यादीत दाखवत नाही, मी काय करावं? उत्तर, अहो जर नाव यादीत नसेल तर तुमच्या आधार लिंकिंगमध्ये काही अडचण असू शकते. जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन ते दुरुस्त करा. शेतकरी, सर माझं खातं जुनं आहे, पैसे नवीन खात्यात येतील का? नाही, पैसे फक्त आधार संलग्न खात्यातच जमा होतात. जर तुम्हाला नवीन खाते हवे असेल तर आधार सीडिंग करून घ्या.
शेतकरी: सर, सरकार खरंच उद्या पैसे देणार का? होय, सरकारने अधिकृत घोषणाच केली आहे. नाशिक येथे उद्या दुपारी एक वाजता हप्त्याचे वितरण होणार आहे. या हप्त्याचा उपयोग कशासाठी होऊ शकतो? आता प्रश्न आहे, हे दोन हजार रुपये शेतकरी कशासाठी वापरू शकतो? खतं आणि बियाण्यांचा खर्च भागवण्यासाठी, शेतातील वीज बिल किंवा पाण्याच्या बिलासाठी, घरातील तातडीच्या खर्चासाठी. जरी रक्कम कमी वाटत असली तरी योग्य वेळी मिळालेली ही मदत शेतकऱ्याला मोठा आधार देऊ शकते. शेतकरी मित्रांनो, सातवा हप्ता मिळाल्यानंतर आता सर्वांचं लक्ष आठव्या हप्त्याकडे लागणार आहे. सरकार वेळेवर हप्ते दिले तर शेतकऱ्यांचा विश्वास वाढेल. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे सरकारकडे मागणी केली पाहिजे की हप्त्यांचा उशीर होऊ नये. तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहिलं: एक, सातव्या हप्त्याची तारीख; दोन, रक्कम किती आहे; तीन, खात्यात पैसे कसे तपासायचे; चार, शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन. आता फक्त काहीच तास बाकी आहेत आणि उद्या तुमच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. म्हणून कुठेही चौकशी करण्याची गरज नाही. फक्त शांतपणे बसा आणि बँक खात्यात पैसे येण्याची वाट पहा. अशाच प्रकारच्या खात्रीशीर व महत्त्वाच्या अपडेटसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.